Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज सकाळी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे गेले होते आज गावाला. तर कुठलं गाव होतं तर ते होतं टेंभुर्णी. टेंभुर्णी म्हणजे सोलापूरच्या अलीकडे, सोलापूर एक एक तास त्याच्या पुढे राहतं, हो की नाही? हां, टेंभुर्णी, हां टेंभुर्णीच्या पुढे गेले एक तासाने सोलापूर येतं. सोलापूर हे माझं माहेर आहे. तर आता एवढ्या लांब हे जाऊन माहेरी काय गेले नाहीत का, तर काम आहे, कामाअभावी, आणि मला घेतल्याशिवाय जातील कसे, कारण माझंही जाणं नाही झालेलं, त्याच्यामुळे ते काही गेले नाहीत. गेले असते पण त्यांना खूप काम आहे, सध्या कामाचं लोड आहे, त्याच्यामुळे नाही गेलेत. तर आता बघू पुढच्या वेळेस जर ते गेले तर अवश्य आम्ही दोघं पण जाऊन आईवडिलांना भेटून यायचे मला. आता किती सहा महिने होऊन गेले असतील, सहा महिने का त्याच्यावर जास्त झाले असतील, मी काही गेले नाही. तर बघूया, योग आलं तर पुन्हा जाता येईल. आता माझं मी लागली आहे स्वयंपाकाला. स्वयंपाक आता हो व्हायच्या मार्गावरच आहे माझे. झालं. भाकरी आहे बघा, सासूबाईंना भाकरी करून ठेवली आता, आणि आम्हाला पोळ्या केल्यात. सासूबाईंना भाकरी केली आणि ते कोबीची भाजी टाकली आहे. कोबीची भाजी झाली की सासूबाईंना जेवायला वाढता येईल. इकडं हा लाईट डीम, दोन दोन लाईट लावले होते. सासूबाई म्हणले एक लाईट बंद कर, म्हणून हा लाईट बंद केलेला आहे. आता हे बघा, आता त्यांना जेवायला वाढेन. बघू कोबीची भाजी शिजली का बघते, <laughs> कोबीची भाजी शिजली का बघते आणि मग जेवायला वाढते. चला तर मग बघते मी कोबीची भाजी शिजली आहे का. हे बघा, कोबीची भाजी शिजत आलेली आहे. मुगाची डाळ केलेली आहे कोबीची भाजी. थोडंसं पुन्हा झाकण झाकण ठेवते, थोडंसं थोडं वाफू दे भाजी. भाजी झाली की सासूबाईंना वाढते. आता पावणे आठ वाजत आले. सासूबाईंचं टायमिंगच आहे पावणे आठ ते आठच्या दरम्यान मी वाढत असते. मग आम्ही साडेआठला जेवायला बसतो. आज डोकं दुखायला लागलंय. आज मुलीकडनं जाऊन आल्यानंतर चहा करून घेतला पहिला, कारण का डोकं दुखत होतं. कशामुळे दुखत होतं काय माहीत, आता चहाची सवय म्हणून दुखत होतं तर काय. आल्यानंतर मी चहा करून घेतला, आता थोडं बरं वाटतंय. झोपताना घेईन गोळी. चला आता ह्यांचं चालू आहे आता काम, आणि ते दमलेत. प्रवास चार चार ते पाच तासाचा प्रवास होता.
आणि ट्रॅफिक खूप जाम होतं येताना, त्यांना हडपसरला ना खूप ट्रॅफिक लागलं. जाताना काय वाटलं नाही त्यांना, रस्ता मोकळा होता. तसा सोलापूरचा सोलापूर साईड हडपसरवरनं ह्यांना येताना इतकी ट्रॅफिक लागली की हडपसरवरनं घरी येईपर्यंत त्यांना साडे ते म्हणले मी साडेचारपर्यंत पोचतो, पण ते पावणे सहाला पोचले. जवळजवळ सव्वा तास लागला घरी येईपर्यंत. इतकं म्हणजे जे अर्धा तासात पोचणारा माणूस एवढा वेळ लागला. कारण का संध्याकाळच्या वेळेचे कसं असतं, ऑफिस ऑफिसेस सुटलेले असतात, जो तो आपापल्या घरी जायच्या मार्गावर असतो, वाट सापडत असतो की मी जाऊ, मी पुढे जाऊ का तू पुढे जाऊ. तसं पुण्यामध्ये खूपच ट्रॅफिक असते संध्याकाळच्या वेळेस, तरी जाम ट्रॅफिक असते. आता बघते भाजी शिजली आहे का. हे शिजली भाजी भाजी आता हे बघा. आता मी सासूबाईंना ताट करते, वाढते त्यांना. काय हो पित्त होतं, <laughs> आमटी वाढू का म्हणजे सासूबाईंना मग जेवायला वाढले. आता बसतील ते.
कुठे बसती?
कोबीची भाजी वाढली आहे ना.
कुठे बसती?
इथे बसली.
कुठे बसणार आहे? तिथंच बसते की इथं बसतील बघा. तिकडे बसतील म्हणून टी व्ही बघत बसतील म्हणून वाढले. गोड आंबट वरण केलेलं आहे, आमसूल घालून गोड आंबट वरण. आमच्यात गोड आंबट वरण फार फार लागतं, ह्यांना आवडतं गोड आंबट वरण. गोड आंबट वरण म्हणजे आमसूल घालून आमटी करायची, गूळ घालायचं, आमसूल घालायचं. अशा प्रकारे आमच्यात ना चिंच पण घालतात, चिंच घालून सुद्धा आमटी केली जाते. हां, चिंच घालून आमटी ती पण छान होते, पण आमसूल घातल्याने काय होतं, पित्त होत नाही. चिंचेपेक्षा आमसूल घातलेलं ना चांगलं असतं, त्याच्यामुळे आम्ही आमसूल घालून आमटी आमच्यात असतीच आहे. चला तर मग या तुम्ही पण जेवायला, गोड आंबट वरण खायला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.